मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अद्वैत आणि कला हे दोघेजणही सोहमच्या रूममध्ये येतात. सोहमच्या रूममध्ये काजल आणि सोहम हे दोघेजणही मस्ती करताना त्यांना दिसून येतात. तर कला मात्र काजलवर खूपच चिडते आणि कलाही काजलला घरी जाण्यासाठी सांगते. अद्वैतही सोहमवर खूपच चिडतो आणि अद्वैतही सोहम आणि काजल हे एकमेकांना बाय करतात. अद्वैत सोहमला म्हणत असतो, बाय काय बाय, तू तिला इथे आणलंस ना, मग तिच्या घरापर्यंत तिला तू सोडवून द्यायचं, असं म्हणतच सोहमला अद्वैत हा काजलला सोडवण्यासाठी सांगत असतो. तर सोहम हा काजलला सोडवण्यासाठी जातो. काजलचा मात्र कलाला खूपच राग आलेला असतो. तर इकडे सोहम हा गाडी चालवत काजल ही सोहमला म्हणू लागते, तू त्यांना खूप बोर करशील म्हणून त्यांना अद्वैत दाजीने तुला तिथून कटवले, असे म्हणतच दोघेजणही हसू लागतात. तर काजलचा हात नकळतपणे गाडीच्या रेडिओवर पडतं आणि गाणे चालू होतात. तेवढ्यातच गाडीही बंद पडते आणि दोघांनाही कळत नाही काय करावं. तर ही गाडी सुमसाम रस्त्यावर बंद पडलेली. तर अद्वैत मात्र रूममध्ये येतो. अद्वैत हा विचार करतच रूममध्ये येतो आणि पटकन असा कलाला धक्का देऊन पटकन बेडवर झोपी जातो. कला म्हणत असते, काय चालू आहे तुझं लहान मुलांसारखं, असं अद्वैत म्हणत असतो, हो माझं लहान मुलांसारखं चालू आहे, कारण मला माझ्या बेडवर झोपायचं आहे. तर कला ही तिची गादी तर कला ही तिच्या गादीवरती झोपते. तर परत एकदा दोघांमध्ये वाद चालू होतात आणि दोघेही भांडू लागतात. तर इकडे सोहमला कळत नसतं गाडी बंद कशी पडली. तर काजल म्हणत असते, मी आहे ना भावा, काही टेन्शन घेऊ नकोस मित्रा, असं म्हणतच काजल ही गाडी ठीक करण्यासाठी खाली उतरते आणि सोहमला म्हणू लागते, तू आतमध्ये जाऊन बस, जे काही करायचं ते मी करेल, असं म्हणतच लगेच काजल ही सोहमला गाडीमध्ये बसायला सांगते आणि स्वतः मॅकॅनिकला फोन करून सर्व काही नीट व्यवस्थित चेक करून घेते आणि गाडी दुरुस्त करण्यासाठी तयार होते आणि सोहम हा तिला गाडीतूनच प्रेमाने बघत असतो. तर गाडीचं काम झाल्याच्या नंतर सोहमला आवाज देते आणि म्हणत असते, मला पाणी आण. तर सोहम हा काजलच्या हातावरती पाणी टाकतो आणि काजल म्हणू लागते, माझे केस बांधण्यासाठी मला मदत कर, पण सोहमला मात्र ते जमत नसतं. तर कला ही खूप गाढ झोपलेली असते. अद्वैतला मात्र झोप येत नसतं. अद्वैत हा कलाकडे बघतो. तर अद्वैत विचार करतो, माझी झोप उडून ही स्वतः झोपली का, असं म्हणतच अद्वैत हा मोबाईलमध्ये गाणे लावून पुन्हा पुन्हा एकदा कलाला उठवतो. कला ही खूप चिडते आणि म्हणत असते, गाणे बंद कर. अद्वैत मात्र गाणे बंद करत नसतो. तर कलासुद्धा मोबाईलचा टॉर्च चालू करूनच अद्वैतच्या डोळ्यावरती धरते आणि जोपर्यंत तू गाणे बंद करत नाही तोपर्यंत मी सुद्धा टॉर्च बंद करणार नाही, असं कला बोलत असते.
पण नाईलाजाने अद्वैतला गाणे बंद करावे लागते आणि नंतर कलासुद्धा टॉर्च बंद करून झोपते. तर अद्वैतला मात्र गाढ झोप लागते, पण कलाला झोप लागत नसते. कला ही मोबाईलमध्ये टाईम बघते तर 5:30 वाजलेले असतात. कलाही विचार करते, आता झोपून काही फायदाच नाही. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.